एखादा माणूस जीवनात यशस्वी होत असेल तर तो सारखा यशस्वी होत जातो आणि एखादा माणूस जीवनात अपयशी होत असेल तर तो सारखा अपयशी होतो. असे का? याच्या पाठीमागचे काय कारण आहे हे जर आपल्याला सांगितले तर आपण आश्चर्यचकित व्हाल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला खरंच वाटेल आपणही जीवनात यशस्वी होऊ शकतो. त्याकरिता फक्त आपले माइंडसेट तयार करावे लागेल. आपण जीवनात जे काही करतो ते आपल्या अवचेतन मनानुसार करतो. उदाहरणच घ्यायचे तर आपण टायपिंग शिकलो तर परत टायपिंग शिकायची आपल्याला आवश्यकता पडत नाही. एकदा का त्याचा आपल्याला सराव झाला तर आपण परत डोळे झाकूनही अचूक टाईप करू शकतो. किंवा सायकल, पाण्यामध्ये पोहणे ह्या गोष्टी शिकल्यानंतर आपण त्या कधी विसरतो का? याचे कारण या सगळ्या गोष्टी आपण आपल्या अवचेतन मनात साठवलेल्या असतात. त्यामुळेच आपण या गोष्टी आयुष्यभर विसरत नाहीत. मित्रांनो, अवचेतन मन हे खूप पॉवरफुल मन आहे. आपल्या वयाच्या 8 ते 10 वर्षापर्यंत बऱ्याच गोष्टी अशा असतात ज्या आपल्याला शिकवल्या जात नाहीत. त्या फक्त आपण इतरांना बघून शिकून घेतो. जसे की आपल्या आईवडिलाला, आपल्या भावाबहिणींना, आपले शेजारी या सर्वाकडे बघून आपण काही गोष्टी अशा शिकून घेतो ज्या आपण जीवनभर विसरू शकत नाहीत. एखादा व्यक्ती गरीब परिवारात जन्म घेतला तर तो गरीबच का राहतो? लहानपणीपासून त्याला शिकवलं जातं, पैसा कमवणे फार अवघड आहे, त्याला खूप मेहनत करावी लागते. श्रीमंत लोकांजवळ जो पैसा आहे तो त्यांनी अमुक अमुक मार्गाने कमवलेला आहे हे त्याच्या मनावर बिंबवलं जातं. हा सर्व प्रोग्राम त्याच्या डोक्यात फिट केला जातो. त्यामुळे त्याची मानसिकता तशी तयार होते. त्याचे अवचेतन मन त्याला त्याच प्रकारे कमांड देत जाते व तो त्याच प्रकारे कार्य करतो. मित्रांनो, आपण सर्व 5% चेतन मन आणि 95% अवचेतन मन याचा वापर करतो.
आपण बघतोच, एखादा मुलगा श्रीमंत घरात जन्माला आला, तो शैक्षणिक बाबतीत कच्चा असला तरीही तो लहानपणीपासूनच त्याच्या घरातील पैशाचे नियोजन योग्य प्रकारे बघून पैसा कसा वाढवावा याचा प्रोग्राम लहानपणीपासूनच त्याच्या डोक्यात फिट झालेला असतो. त्यामुळे मोठेपणी तसेच कार्य करून श्रीमंत राहतो. एखाद्या राजकारण्याचा मुलगा राजकारणी बनतो, एखाद्या नेत्याचा मुलगा नेताच बनतो, एखाद्या बिझनेसमॅनचा मुलगा बिझनेसमॅनच बनतो. याला काय कारण आहे? याला कारण एकच आहे, त्यांच्या घरात हे मुले लहानपणीपासून या सर्व गोष्टीवर ऑब्झर्व करतात, म्हणून ते तसेच बनतात. या सर्व गोष्टी त्यांच्या अवचेतन मनात फिट बसलेल्या असतात, म्हणूनच ते मोठेपणी तसेच बनतात. आता आपल्याला वाटेल, आपण गरीब घरात जन्माला आलो, यात आपली काय चूक आहे किंवा आपल्या आईवडिलांची काय चूक आहे. मित्रांनो, यात कुणाचीच चूक नसते. आपल्याला यातून बाहेर पडायचं असेल तर अवघड आहे, परंतु असंभव नाही. याचा एकच फॉर्म्युला आहे, पुनरावृत्ती आणि पुष्टीकरण. कुठलेही काम तुम्ही सारखे सारखे करत राहाल, तुम्ही जर मनात ठरवले आणि त्याची पुनरावृत्ती केली, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, कितीही दुःख आले तरीही, कितीही अडचणी आल्या तरीही, कितीही परेशानी आल्या तरीही मी आनंदी आहे, असे अवचेतन मनात बसवले तर बघा, तुम्ही आपोआपच दुःखातही आनंद शोधू शकाल आणि तुम्ही सर्व आनंदी व सकारात्मक लोकांमध्ये मिसळून राहताल. याला इंग्लिशमध्ये म्हणतात fake it till you make it. रोज अशा गोष्टीची पुनरावृत्ती करा. मी श्रीमंत आहे, मी पैसा कमावू शकतो. मी ज्ञानी आहे, मी ज्ञान घेऊ शकतो. मी यशस्वी होणारा माणूस आहे आणि मी यशस्वी होईलच. बघा, तुम्हाला काही दिवस या गोष्टीचा त्रास वाटेल, परंतु या गोष्टी रोज हजारो वेळेस मनामध्ये म्हटल्या तर या सर्व गोष्टी तुमच्या अवचेतन मनात बसतील. तुम्ही आपोआपच असे विचार ठेवणाऱ्या लोकांना जवळ कराल.
आपण ऐकलं असेल, काही लोक झिरोपासून हिरो बनतात किंवा 35 ते 40 वर्षाच्या आतच गडगंज संपत्ती जमा करतात. ज्यांना इंग्रजी बोलता येत नाही असे लोक इंग्रजी बोलणाऱ्यांना नोकरी करण्याकरता ठेवतात. ते असं का करू शकतात? या गोष्टीला हलक्यात घेऊ नका. या गोष्टी पुनरावृत्ती आणि पुष्टीकरण यामुळेच होऊ शकतात. असे होऊ शकते, काही दिवस अपयशावर अपयश येऊ शकते, परंतु तुम्ही हार मानू नका. मी तर म्हणेल, तुम्ही असे म्हणा, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत तुम्ही खऱ्या जीवनात आनंदी होत नाहीत तोपर्यंत. मी श्रीमंत आहे, मी पैसे कमवणारच, असे रोज सतत आपल्या मनात म्हणत राहा आणि बघा, एक दिवस आपण नक्कीच श्रीमंत व्हाल आणि भरपूर पैसे कमवाल. जेवढी तुमची विश्वास प्रणाली मजबूत होईल तेवढ्या लवकर तुमच्यात बदल होईल आणि तुमचे लक्ष तुम्ही प्राप्त कराल. सारखे सारखे या गोष्टीची पुनरावृत्ती करत राहा. सुरुवात एका माणसापासूनच होते. आपण आजपासून या गोष्टीची सुरुवात करा आणि बघा, तुमचा भविष्यकाळ यशस्वी राहील. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ टाकण्याचा उद्देश एवढाच आहे, आपण वरील गोष्टीचे पुनरावृत्ती व पुष्टीकरण करून जीवनात यशस्वी व्हावे. सर्वांना धन्यवाद.